दिव्यांग शेतमजूर मेंढपाळ यांच्या विविध प्रश्नांसाठी Bachchu Kadu यांचं राज्यभर आता चक्काजाम आंदोलन जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे चक्काजाम आंदोलनात Bachchu Kadu अमरावती जिल्ह्यातील अचलपूर अमरावती महामार्गावर सहभागी झाले. रस्त्यावर टायर जाळत शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून आंदोलकांनी अमरावती अचलपूर महामार्ग अडवून धरलाय. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. मध्य प्रदेशात जाणाऱ्या वाहतुकीला देखील ब्रेक लागलेला आहे. प्रहारचं चक्काजाम आंदोलन सुरू झालेलं आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहार आक्रमक झाला.
हे सगळ्या इकडे अतिशय आक्रमकपणे समोर येणार आहे. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झालेली आहे आणि प्रचंड ताकदीनं शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ बांधव, मच्छीमार, आमचा दिव्यांग बांधव रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. इथून भगतसिंगगिराची सुरुवात झालेली आहे. उद्या मंत्रालयात पण घुसू.